त्याची भावनिक परिस्थिती, ज्याच्या घरामध्ये आजारपण असतं, ज्याच्या घरामध्ये रुग्ण असतो, त्याची भावनिक परिस्थिती काय झालेली असते हे समजणारा मी एक कार्यकर्ता आहे. मी मागच्या 2.5 वर्षापूर्वीचा एक किस्सा आपल्याला सांगेन. आमच्या जिल्ह्यातला एक नार्वेकर साहेब पेशंट होता. मी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो. त्या मुख्यमंत्री सहायता निधीवर सही घेता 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 ती सही पण झाली नाही आणि तो पेशंट पण जगला नाही. मला असं वाटतं की बिहारपासून बिहारला असलेल्या महाराष्ट्रातल्या एका मुलाला जळीत झाल्यानंतर पहाटे 3 वाजता चार्टर फ्लाईट पाठवून आणणारे आपले राज्याचे मुख्यमंत्री आहेत. सुदैवानं त्या 2 मुलांपैकी एक मूल वाचलं आणि एक मूल दगावलं, परंतु जे मूल वाचलं ते आजही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांमुळे वाचलं हे सांगणारे पालक देखील आम्हाला बघायला मिळाले. आणि शेवटी एकच महत्वाचा किस्सा जो मी स्वतः बघितलाय तो आपल्याला सांगतो आणि माझं मनोगत संपवतो. कोल्हापूरच्या दौऱ्यावर मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर होतो आणि त्याही पहिल्या रांगेमध्ये एक मुस्लिम भगिनी बसलेली होती. एक 3-4 महिन्याचं मूल तिच्या हातामध्ये होतं आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब व्यासपीठावर आल्यापासून ती त्यांना हात दाखवत होती. कोणाचं लक्ष गेलं नाही, परंतु कार्यक्रम संपत असताना मुख्यमंत्री महोदयांच्या लक्षात आलं की एक मुस्लिम महिला भगिनी आपल्याला काहीतरी सांगते. म्हणून भाषण संपल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तिला व्यासपीठावर बोलवलं, तिची विचारपूस केली. तिने जे सांगितलं ते आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्वाचं आहे. तिने सांगितलं, ही जी माझी मुलगी आहे ही जन्मताच आजारी होती. ज्यावेळी मुख्यमंत्री महोदयांना माझा मेसेज गेला मंगेश चिवटेंच्या द्वारा, त्यावेळी तिचं ऑपरेशन झालं आणि ऑपरेशन झाल्यानंतर ती आता अतिशय चांगल्या पद्धतीनं जगणार आहे. याचं मानसिक समाधान जरी मला असलं तरी त्याचं सगळे श्रेय माननीय एकनाथ शिंदे साहेबांना जातं. आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं स्वतःची मुलगी जगली म्हणून तिनं त्या मुलीचं नाव दुआ असं ठेवलेलं होतं. आणि आलीत का? हे बघा, म्हणजे पुराव्यानिशी सादर. हा, नुसते 9:30 वाजताचे आरोप नाही, पुराव्यानिशी सादर आणि माहितीच तर सादर असं पण नाही. ताई, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून मला असं वाटतं की हे आशीर्वाद जे आम्हाला आहेत, आमच्या महायुतीला आहेत, आमच्या मुख्यमंत्र्यांना आहेत, हे राजकारणाच्या पलीकडचे आहेत. त्याच्यामुळं कितीही वाजता कुठेही पत्रकार परिषद झाली तरी आमच्या मुख्यमंत्र्यांचा आणि उपमुख्यमंत्र्यांचा केसही बाका होऊ शकत नाही, कारण या सगळ्या जनतेचा आशीर्वाद आमच्या मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही मुख्यमंत्र्यांना आहेत. पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांचं जसं आम्ही सगळ्यांनी मिळून भरभरून कौतुक केलेलं आहे, तसं मंगेशजी, तुमची जबाबदारी अजून वाढलेली आहे. ज्यावेळी अशा पद्धतीचे आनंद मेळावे घेतो त्यावेळी हा संदेश अजून महाराष्ट्रामध्ये जातो आणि हा संदेश महाराष्ट्रामध्ये गेल्यानंतर जे बाधित लोक असतात, जे रुग्ण लोक असतात, त्यांच्या घरचे नातेवाईक उद्यापासून काल जेवढा तुम्हाला त्रास होता त्याच्यापेक्षा जास्त त्रास द्यायला सुरू करणार आहेत. परंतु हा त्रास नाही, हे तुमच्या नशिबी आलेले देखील पुण्य आहे आणि ते तुम्ही चांगल्या पद्धतीनं काम करताय, त्याबद्दल मनापासून आम्ही सर्वच तुमचं मनापासून कौतुक करतो. या कुठच्याही कामामध्ये आपण खंड न पाडता अशीच मुख्यमंत्री महोदयांची आणि महायुतीची ताकद वाढवावी ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर सहानुभूतीच्या चार शब्दांपेक्षा एक हात मदतीचा खरा असं म्हटलं जातं आणि हा एक हात मदतीचा सर्वसामान्यांची सेवा बजावण्याचा ध्यास घेऊन हे शासन इथं आपलं योगदान देते आणि या कार्यामध्ये सुद्धा महत्वपूर्ण योगदान देणारे उदयजी सामंत साहेब यांनी आवर्जून इथं उपस्थित राहत आपल्या सर्वांशी संवाद साधला.